चिखली पोलीस स्टेशन येथे पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी सुरेश रामराव खरे राहणार गोद्री यांनी फिर्याद दिली की सत्तावीस चार दोन हजार चोवीस ते सहा पाच दोन हजार चोवीस या दरम्यान त्यांच्या शेतातील काही स्प्रिंकलर व इतर वस्तू अशा अज्ञात आरोपींनी चोरून नेल्याबाबतची तक्रार दिली होती. त्या तक्रार दाखल करून घेतल्यानंतर सदरच्या गुन्ह्याचा तपास आमच्या चिखली पोलीस स्टेशनचे डीबी पथक यांनी केली. त्या तपास करत असताना त्यांच्या मे लक्षात आले की मेहकर फाटा या ठिकाणी काही संशयित इसम तो चोरीचा माल घेऊन कुठेतरी विकायला वगैरे नेत आहेत याची त्यांना माहिती मिळाली. गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाल्यानंतर आमच्या डीबी पथकाने लागलीच मेहकर फाटा चिखली या ठिकाणी जाऊन सदर ठिकाणाहून काही आरोपींना ताब्यात घेतले. सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे या चोरीच्या मुद्देमालापैकी स्प्रिंकलर शेतातील स्प्रिंकलर हे मिळून आले. त्यांनी अधिक तपास केला असता त्यांना अजून कुणी साथीदार आहेत का? याबाबतची चौकशी केली असता अजून तीन साथीदार आणि माल घेणारा इसम असे एकूण सात लोक मिळून आले. त्या सातही लोकांच्या विरोधामध्ये सदर गुन्ह्यातील स्प्रिंकलर व इतर मुद्देमाल चोरला म्हणून त्यांना गुन्ह्यामध्ये काल दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आलेली आहे. गुन्ह्याच्या तपासादरम्यान त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे देखील कबूल केले असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये व चिखली पोलीस स्टेशन हद्दीमध्ये इतर ठिकाणी जे जे असे स्प्रिंकलरच्या चोऱ्या झालेल्या आहेत त्या चोऱ्यांची सुद्धा त्यांनी कबुली दिलेली आहे. सदर सातही आरोपींना अटक करून माननीय न्यायालयापुढे आज रोजी हजर करण्यात येत आहे. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात येत आहे आणि पोलीस कस्टडी रिमांडमध्ये इतर गुन्ह्यांची सुद्धा आम्ही उकल करीत आहोत. सदरची कारवाई ही चिखली पोलीस स्टेशनचे डीबी पथक पी एस आय चव्हाण साहेब व त्यांचे इतर सहकारी यांनी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
सर आरोपीकडून किती रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला?
अद्याप पावे तो आरोपींकडून एकशे सहा नग स्प्रिंकलर तोट्या सदोतीस हजार रुपये वीस स्प्रिंकलरचे तुकडे केलेले भंगार सहा हजार रुपये गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकली तसेच त्यांचे गुन्ह्यात वापरलेले मोबाईल असा मिळून एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार शंभर रुपयाचा मुद्देमाल अद्याप जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस कस्टडी रिमांड घेतल्यानंतर अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात येईल.
त्यांना फार भंगार करून टाकलं काय कामाच नाही ठेवलं.
हे फक्त हा ओळखू शकतो. हा. हा ओळखू शकतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा. PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.